काम करो ऐसा कि पहचान बन जाए, हर कदम ऐसा रखो कि निशान बन जाए. जिंदगी तो यहाँ हर कोई जी लेता है, लेकिन जिंदगी जियो इस कदर मिसाल बन जाए. खरं पाहायला गेलं, हा शेर सांगायचं कारण म्हणजे माझा अतिशय जवळचा असणारा सहकारी तो मला म्हणे की महाराज, प्रत्येक व्यक्ती जीवनामध्ये काहीतरी साध्य करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याला त्यात यश प्राप्त झालं की अनेक लोक त्याला म्हणतात, अरे तू जे हे करतोय ना ते एकाचं पाहून तू करतोय, त्याची तू कॉपी करतोय आणि त्याच्यानुसार तू करण्याचा प्रयत्न करतोय, तू डुप्लिकेट आहे, ओरिजिनल तो आहे. तर मला त्यांना असं सांगणं आहे, काम करो ऐसा की पहचान बन जाए, हर कदम ऐसा चलो कि निशान बन जाए, जिंदगी तो यहाँ हर कोई जी लेता है, जिंदगी जियो इस कदर की मिसाल बन जाए. खरं पाहायला गेलं ना, या शेरनुसारच आपण जीवन जगायला हवं. कारण की पहा, आज समाजामध्ये इतकी विकृत मनस्थितीची लोक समाजामध्ये आहेत की आपण थोडंफार कोणत्या क्षेत्रात यश मिळवलं की ते यश मिळवल्यानंतर आपल्याला लोक म्हणतात, अरे तू त्याची कॉपी केली बरं का, अरे तू त्याचं पाहून तुझा बिझनेस सेटअप केला बरं का. जरी कोणी त्या बिझनेसची पाळंमुळं रोवली असेल, जरी त्या बिझनेसचा कोणी आराखडा तयार केला असेल, जरी त्या बिझनेसची आयडिया इतर कोणाची असेल, पण त्या बिझनेससोबत जो व्यक्ती एकरूप झाला आहे ना, तोच व्यक्ती त्या व्यवसायामध्ये यश प्राप्त करू शकतो. आणि innovation नावाचा एक शब्द आहे. innovation म्हणजे काय? प्रत्येक गोष्टीमध्ये नाविन्यता आणणे, प्रत्येक गोष्टीमध्ये वेळेनुसार नाविन्यता आणणे. आणि ही नाविन्यता जर आपण आणू शकलो नाही आपल्या व्यवसायात, तर आपला व्यवसाय त्याच ठिकाणी अडकून राहणार आहे. आपल्या व्यवसायाला ती गती प्राप्त होणार नाहीये. म्हणून आपण असा अजिबात विचार करायचा नाही की ही आयडिया त्याची आहे, ह्या व्यवसायाची पद्धत त्यांनी रवली. नाही, तो व्यवसाय तुम्ही करताय ना, आता तो व्यवसाय कशा प्रकारे सक्सेसफुल करायचा आणि त्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टींना आम्ही या व्यवसायामध्ये आणायचं याचा विचार आपण रात्रंदिवस केलं तर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या आयडियाज यायला सुरुवात होते. आणि त्या आयडियाजला आपण जर त्यामध्ये इम्प्लिमेंट केलं तर नक्की समजायचं की आपल्या व्यवसायाला एक वेगळेपण निर्माण झालेले. आणि हे वेगळेपण मित्रांनो जर तुमच्या व्यवसायात असेल ना, तर नक्की समजायचं की तुम्ही एक असा ब्रँड निर्माण करताय की येणाऱ्या काही वर्षातच तुम्ही लोकांच्या हृदयावर अधिराज्य गाजवणार आहात. पण त्यासाठी आपल्याला लोकांनी नावं ठेवली, आपल्यावर टीका केली, आपल्या विविध गोष्टींची लोकांनी हेळसांड केली, तरी पण तिथं आपण डगमगून जायला नाही पाहिजे. तरी पण आपण त्या ठिकाणी आपण टिकून राहायला पाहिजे. आपल्या विचारांवर, आपल्या ध्येयावर आणि आपल्या स्वतःच्या आत्मविश्वासावर आपण टिकून राहावं. आणि मग बघा आपल्या जीवनामध्ये देखील ते यश कसं टिकून राहतंय. कारण अनेक लोक असे आहेत आपल्याला म्हणतात, अरे तुमच्या रस्त्याच्या शेजारी छान जमीन आहे बरं का, त्या ठिकाणी तुम्ही हॉटेल चालू केलं ना, पहा तुम्हाला यश प्राप्त होईल. आणि आपण हॉटेल टाकतो देखील, रात्रंदिवस तो हॉटेलचा व्यवसाय सेटअप करण्यासाठी आपण कष्ट घेतो आणि तो व्यवसाय यशस्वी झाल्यानंतर आपल्याला म्हणतात, आम्ही सांगितलं म्हणून झालं बरं का. माझं त्या लोकांनी एवढंच सांगणे, ठीक आहे त्यांनी तुम्हाला आयडिया दिली, ठीक आहे त्यांनी तुम्हाला कोणत्या तरी गोष्टींसाठी मार्गदर्शन केलं, पण कष्ट सगळं तुम्हीच केले.
त्यासाठी रात्रंदिवस तुम्ही स्वतःला झिजवले आणि मग आज तो व्यवसाय कुठेतरी यशाच्या प्रगतीपथावर आहे. म्हणून इतरांनी आपल्याला नावं ठेवली म्हणून आपण बिथरून न जाता आपल्या व्यवसायावर फोकस करायचा, आपल्या वक्तृत्वावर, आपल्या वाणीवर, आपल्या विचारांवर अधिकाधिक अभ्यास करून त्यांना धारदार बनवायचं आणि कशा प्रकारे मी माझ्याशी कनेक्ट असलेल्या माझ्या कस्टमरसोबत, माझ्याशी कनेक्ट असणाऱ्या माझ्या लोकांसोबत, माझ्याशी कनेक्ट असणाऱ्या माझ्या मित्रांसोबत कशा प्रकारे मी 100% देऊन त्यांना योग्य तो असा रिझल्ट देईल याच्यावर जास्त फोकस करायला पाहिजे, ना की लोक आपल्याला काय म्हणतात याच्यावर. अहो विचार करा, आज ती मानसिक पातळी लोकांची राहिलेली नाहीये. म्हणजे ज्यावेळेस कुरुक्षेत्रावर अर्जुन आणि द्रोणाचार्य एकमेकांच्या समोरासमोर आलेत, म्हणजे अर्जुनाला धनुष्यबाण कसा धरायचा हे ज्या गुरूंनी शिकवलं त्याच गुरूंसोबत ज्यावेळेस अर्जुन प्रतिद्वंद्वी बनून त्यांच्यासोबत युद्धाला उभा राहतो त्यावेळेस देखील द्रोणाचार्य म्हणाले नाही अर्जुनाला, अरे अर्जुना मी तुला धनुर्विद्या शिकवली आणि आज तू माझा सामना करतो का? नाही. त्यावेळेसचे योद्धे अतिशय विशाल हृदयाचे होते. त्यांना माहिती होतं हे युद्ध आहे, जरी गुरूंचं शिष्यांचं असलं तरी देखील ते युद्ध आहे आणि जो तो आपल्या बुद्धिमत्तेवर, जो तो आपल्या कला कौशल्यावर आणि जो तो आपल्या नीतिमत्तेवर त्या युद्धाला विजयामध्ये स्थित करणार आहे. आणि झालं देखील असं, अखेरीस अर्जुनाचा विजय झालाय, आपल्या सर्वांना माहिती आहे. परंतु इथं द्रोणाचार्य कधीच म्हणले नाही, अर्जुना मी तुला शिकवलं आणि तू माझ्यावर वार करतो का? नाही. म्हणून जी जी लोक आपल्याला मार्गदर्शन करतात ना त्यांचा नितांत आदर आपण मनात ठेवलाच पाहिजे. पण जी लोक आपल्याला एकदा मार्गदर्शन करून गेली आणि अवघ्या गावभर ढिंडोरा पिटवतात की आमच्यामुळे त्याचा आज व्यवसाय आहे, आमच्यामुळे त्याचा आज अस्तित्व आहे, त्यावेळेस त्या लोकांना जाणीवपूर्वक बाजूला करा. कारण की ही लोक आज तुम्ही यशाच्या प्रगतीपथावर आहे म्हणून तुमच्या नावाचा वापर करून स्वतःचं नाव मोठं करण्याचा प्रयत्न करतात. उद्या हीच लोक आपल्या नावाला ज्यावेळेस कुठं गालबोट लागल त्यावेळेस आपल्या पाठीमागं खंबीरपणे न उभे राहता ती पण नावं ठेवणाऱ्यांच्याच यादीमध्ये जातील. म्हणून कुणाच्या बोलण्याचा कितपत आपल्या मनावर परिणाम होऊन द्यायचा हा ज्याने त्याने आपला विचार करायला हवा. म्हणून जितकं शक्य होईल तेवढं उत्साहाने आपल्या व्यवसायात उतरा. अहो विचार करा, हे जग फार मोठे. या जगामध्ये तुम्ही जितकं कष्ट करताल, जितकी मेहनत घेताल, जितकं नीतिमत्तेने वागताल तेवढं यश तुम्हाला प्राप्त होणार आहे. पण या जगामध्ये जितकं तुम्ही कोडग्या स्वभावाने वागताल, कटूपणे वागताल, कुरघोड्या करून वागताल, तेवढ्या लवकरच आपल्या यशाला, आपल्या व्यक्तिमत्वाला अधोगती लागल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपली नीतिमत्ता साफ ठेवा, आपल्या व्यवसायावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करा आणि जितकं शक्य होईल तेवढं प्रत्येक गोष्टीमध्ये नाविन्यता आणण्याचा प्रयत्न करा, क्रिएटिव्हिटी आणा, इनोव्हेटिव्ह राहा. आमच्या MBA मध्ये शिकवलं जायचं, first product is a not last product. म्हणजे काय की सुरुवातीला तुम्ही जे पहिलं प्रोडक्ट तयार केले हे लास्ट प्रोडक्ट नाही आहे. आता हा HPचा लॅपटॉप आहे, पण हा HPचा लॅपटॉप ज्यावेळेस HP कंपनीने तयार केला असेल तो लास्ट प्रोडक्ट नसेल.
पहिल्यांदा त्यांनी ज्यावेळेस हा लॅपटॉप तयार केला त्यामध्ये त्यांना काहीतरी कमतरता आढळली असेल, मग त्यांनी त्यामध्ये इनोव्हेशन करून त्या सुधारल्या. पुन्हा त्यामध्ये त्यांनी अजून डिझाईन ॲड करून त्याला वेगळ्या प्रकारचं अट्रॅक्टिव्ह तयार केलं. पुन्हा असं प्रत्येक वर्षानुवर्ष त्यामध्ये इनोव्हेशन होत राहतं, म्हणजे नाविन्यता येत राहते. आणि जर आपल्या कार्यात नाविन्यता नसेल तर नक्की समजायचं की आपल्या व्यवसायाला ती गती प्राप्त होणार नाही. तर याच सद्विचाराने आजचा व्हिडिओला मी इथंच थांबवतोय. परंतु माझं पुन्हा एकदा आपल्या सर्वांना हेच सांगणं असेल, आपल्याला कोणताही प्रश्न असेल तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, आपण त्यावर व्हिडिओ तयार करू. आणि त्याच्याशी रिलेटेड कोणता पुराणातला एखादा दाखला देता येतोय का याची शहानिशा करून तो दाखला मी आपल्या सर्वांसमोर मांडेल. आणि आपल्यासाठी नक्कीच आपलं पुराणच मार्गदर्शक आहे. आणि तुकोबाराय देखील म्हणतात, तुका म्हणे नाही विश्वास ज्या मनी, पाहावे पुराणे विचारुनी. रामकृष्ण हरी.